आषाढी एकादशीचं औचित्य साधून सुखदेव प्राथमिक आश्रमशाळा विल्होळी येथील शाळेतील बालवारकऱ्यांनी दिंडी काढण्यात आली. या दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे दिंडीमध्ये बालवारकऱ्यांनी पालखी सोहळ्यासह वृक्षदिंडीचं आयोजन केलं होतं. समाजासाठी वृक्ष आणि ग्रंथ यांचं असलेलं महत्त्व घोषणांमधून तसेच फलक लेखनातून सांगितलं. दिंडी ढोलताशाच्या गजरामध्ये, लेझिम पथकांच्या तालामध्ये, टाळ मृदुंगाच्या साथीनं निघाली होती. झाडे लावा, झाडे जगवा, प्राणीमात्रांवर दया करा, घरोघरी वाचनालय असू द्या, वाचाल तर वाचाल, वाचन संस्कृती जोपासली पाहिजे अशा आशयाचे चलफलक घेऊन ही फेरी काढण्यात आली. शाळेसमोर मुलांनी एकत्रित येत लेझिम पथकानं आणि टाळकऱ्यांनी रिंगण सोहळा साजरा केला. दिंडीत विठ्ठल रुक्मिणी, संत वेशभूषेत मुले, टाळकरी आणि विनेकरी अशा पारंपरिक वेशभूषेत मुले दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष किरण जोशी आणि विजय संकलेचा यांनी पालखीचं पूजन केलं. पालखीमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि पादुका ठेवण्यात आल्या होत्या. मुख्याध्यापक जयराम शिंगाडे यांनी वृक्षदिंडी, पालखी सोहळा आणि ग्रंथदिंडी यांचं महत्त्व सांगितलं. या दिंडी सोहळ्यात Suhas Navar, manager, warehouse care enterprises, Bhiwandi, Thane यांच्याकडून विद्यार्थ्यांना शालेय पोशाख आणि शालेय साहित्य देण्यात आले. याचे वाटप संस्थेचे अध्यक्ष रत्नाबाई काळे, संस्थेचे सरचिटणीस संजय काळे, उपाध्यक्ष रंजय काळे, चिटणीस विजय काळे सर यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. दिंडीच्या सोहळ्यासाठी ॲडव्होकेट सुनील बायस यांचं मार्गदर्शन लाभलं. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik.